आज आपण बनवू आलूचे मसालेदार सांडगे. चला मग सुरू करू. राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. आपण पहिले मसाला करी घेऊ. अर्धी वाटी कोथिंबीर घेतली आहे बारीक कापीसन, सात आठ लसणच्या पाकळ्या, सात आठ हिरव्या मिरच्या, तुम्हाला पाहिजे तर तुम्ही मिरच्या कमी जास्त करू शकता. एक चमचा जिरा, एक इंच आल्याच्या तुकड्याचे बारीक काप करी घेतले आहे. पाणी न टाकता वाटायचं आहे. हे आपण असं जाडं मोठं वाटी घेऊ. हे असं वाटी घेतलं आहे दरदरीत. हे पाच बटाटे घेतले आहे मोठ्या आकाराचे. हे उकडी सण चांगले थंडे करी घेतले आहे आणि त्याचे पोतरे बी काढी घेतले आहे. आता आपण किसनीवर किशी घेऊ. किसनीवर किसलं ना म्हणजे असं एक सारखं होतं, गाठी नाही राहता बारीक बारीक. चांगले थंडे करी घ्यायचे म्हणजे आपण किसतो ना तेव्हा बटाटे असे वल्ले वल्ले नाही होणार. गरम गरम किसले म्हणजे असं वल्ल वल्ले जातं मिश्रण. त्याच्यासाठी असं मस्त उकडी सण थंड होऊ द्यायचं चांगलं. असं मस्त खिशी घेऊ. आता असे सगळे बटाटे मी खिशी घेते. हे पहा, असे मस्त खिशी घेतली आहे. आता याच्यामध्ये आपण अर्धी वाटी बेसन टाकू. तुम्ही डाळ वाटी संपे टाकू शकता भिजवीसन, पण मी हे बेसन टाकलं आहे. नाही तर मग तुम्हाला डाळ टाकणी असली तर हरभऱ्याची डाळ, मुंगाची डाळ चांगली भिजू द्या चार पाच घंटे आणि अशी वाटी सण टाका मग तुम्ही. आता हा मसाला बी टाकी घेऊ, कालूही घेऊ चांगला. आता हे आपण चांगलं कालूही घेतला आहे, याचा गोळा तयार करी घेतला. याच्यामध्ये आपण मीठ नाही टाकणार आहे. मीठ टाकलं ना म्हणजे हे आलूचे सांडगे असे खराब होई जाता, टिकता नाही जास्त दिवस. आता ताटाला थोडंसं तूप लाई घेऊ. जसं का आपल्या घरात भाजी नसते, असं भाजी खायचा कंटाळा येतो तर या असे आलूचे सांडगे करायचे, याची भाजी करायची, मस्त लागते. आता थोडासा गोळा घेऊ आता आणि असे याचे सांडगे तोडी घेऊ. मध्ये मध्ये पाण्याचा हात करायचा, कारण की थोडं चिपकतं ना त्या हाताने मिश्रण, तर थोडंसं पाण्याचा हात घ्यायचा ना गोळा घिसन असे सांडगे तोडी घ्यायचे. तुम्ही जर बटाट्याची भाजी केली तर तुम्ही त्याच्यात बी हे थोडंसं टाकू शकता, नाही तर नुसती याची बी भाजी करू शकता. तुम्हाला हातानं तोडता येत असतील तर हातानं तोडा, नाही प्लास्टिकच्या पिशवीत भरीसन बी तोडू शकता. असे छोटे मोठे असे सांडगे तोडी घ्यायचे. कोको आपल्या घरात भाजी नसते, आपल्या सारख्या भाज्या काही काही कंटाळा येतो, तर या असे आलूचे सांडगे करायचे, म्हणजे आपल्याला वयाडी सणभरी ठेवले म्हणजे कोबी याची भाजी करता येते. पहा असे दोन ताटाईमध्ये आले तेवढ्या गोळ्याचे सांडगे. आता हे उन्हामध्ये आपण तीन चार दिवस मस्त वयाडी घेऊ. पहा आता हे मस्त वयाडी घेतली आहे, तर केले तर आता हिरवे दिसत, आता उन्हानं पायाचं वयाने तर याचा कलर असा होई गेला, म्हणजे होतोच तो कलर असा उन्हानं बदली जातो. असे मसालेदार सांडगे तयार आहे. हे सांडगे तुम्ही बी करी पहा आणि सांगा मला तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली.